नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट होणारं, चवीला खूपच मस्त, पौष्टिक आणि भन्नाट असं टोमॅटोचं ऑमलेट करणार आहोत. नाश्त्याला नेहमी नेहमी पोहे किंवा उपमा खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटोचं ऑमलेट करण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. एक इंच आले, तीन ते चार लसूण पाकळ्या, दोन ते तीन हिरवी मिरची अशा पद्धतीने तोडून मिक्सरमध्ये टाकायची आहे आणि अर्धा चमचा जिरे आणि इथे मी एक चमचा अख्खे धने घेतले आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि पाणी वगैरे न टाकता याची बारीकसर अशी पेस्ट करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीची पेस्ट इथे मी करून घेतली आहे. टोमॅटोचं ऑमलेट करण्यासाठी इथे मी दोन वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलं आहे. आता यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा किंवा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी बारीक रवा घेतला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, एक चिमूटभर हिंग, अर्धा छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा अख्खी बडीसोप घालायची आहे. बडीसोपमुळे खूप मस्त चव येते ऑमलेटला. आता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स केल्या की तयार केलेली जी टोमॅटोची पेस्ट आहे ती यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि नंतरच याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर बघा, आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट बनवली त्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते भांडं विसळून घेतलं आणि तेच पाणी या बेसनामध्ये टाकायचं आहे आणि याचं सरसरीत असं मिश्रण इथे बनवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीचं. तर बघा, अशा पद्धतीचं मिश्रण इथे मी बनवून घेतलं आहे. आता आपण यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे पीठ मुरू देऊया, जेणेकरून आपला रवा छान फुलेल. तर दहा मिनिटांनंतर बघा आपला रवा मस्त असा फुललेला आहे. तर आता यामध्ये मी पुन्हा अर्धी वाटी बारीक कापलेला टोमॅटो, एक मध्यम आकाराचा कांदा मी अशा पद्धतीने लांबसर कापून घेतला आहे. तुम्हाला जर यामध्ये कांदा नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालेल. भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि आता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करायच्या आहेत. रवा फुलल्यामुळे आपलं मिश्रण घट्टसर होते. तर यामध्ये पुन्हा पाणी घालून सरसरीत असं हे मिश्रण आपण बनवणार आहोत. अंदाजाने यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि सरसरीत असं मिश्रण बनवायचं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. तर बघा, अशा पद्धतीचं हे मिश्रण इथे मी बनवून घेतलं आहे.
ऑम्लेट करण्यासाठी गॅसवरती नॉनस्टिकचा तवा गरम केला. आता तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपलं ऑम्लेट तव्याला चिकटणार नाही. आणि तयार मिश्रण एक ते दोन चमचे घेऊन तव्यावरती टाकून व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळी हे मिश्रण नाही पसरवायचं किंवा खूप जास्त जाळी नाही ठेवायचं. तर अशा पद्धतीने हे मिश्रण तव्यावरती पसरून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर दोन मिनिट हे ऑम्लेट शेकून घ्यायचे आहे. मीडियम गॅसवर दोन मिनिट हे ऑम्लेट शेकून घेतल्यानंतर बघा वरच्या बाजूने ऑम्लेट पूर्णपणे सुकलं आहे. तर आता वरच्या बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने तेल लावल्यावरती हे ऑम्लेट आपण उलटवून घेणार आहोत. ऑम्लेट एकदा उलटल्यावरती याच्यावरती झाकण वगैरे न ठेवता खालच्या बाजूने सुद्धा एक मिनिट हे मीडियम गॅसवरती हे ऑम्लेट आपण शेकून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता ऑम्लेट किती मस्त जाळीदार असं झालेलं आहे. तर बघा खालच्या बाजूने सुद्धा एक मिनिट हे ऑम्लेट शेकून घेतलं आणि तुम्ही बघू शकता किती मस्त हे ऑम्लेट शेकून झालेलं आहे. तर आता हे ऑम्लेट काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने सगळे टोमॅटो ऑम्लेट आपल्याला तयार करायचे आहेत. तर बघा इथे तयार आहे सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट होणारं चवीला खूपच मस्त भन्नाट आणि पौष्टिक असं टोमॅटोचं ऑम्लेट. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.